सत्कारमूर्ती डॉक्टर स्वामी सर, सौ स्वामी वहिनी आणि उपस्थित सर्व सहकारी बांधव आणि स्वामी सरांवरती प्रेम करण्या करणारे आपण सर्वजण. खऱ्या अर्थानं स्वामी सरांकडे बघितल्यानंतर असं वाटत नाही की स्वामी सर रिटायर होत आहेत म्हणून. म्हणजे सर जसं म्हणाले की हा एक भावूक क्षण आहे. स्वामी सरांबरोबर माझे सुद्धा ऋणानुबंध मागील बारा वर्षापासून अत्यंत जवळीचे जवळीकीचे राहिलेले आहेत. डिसेंबर दोन हजार बाराला मी या ठिकाणी रुजू झालो आणि मार्चमध्ये संपूर्ण कुटुंब आणि माझी मुलगी वगैरे सगळे आम्ही इथं आलो होतो. माझी मुलगी साधारणतः एक पाच सहा महिन्याची असेल आणि वायगावकरांकडे तिला दवाखान्यात ऍडमिट केलं. स्वामी सरांचा तेव्हा माझा नीटसा परिचयही झालेला नव्हता, कारण नुकतंच मी इथं आलेलो होतो. परंतु सरांना जालनापूरकर सरांकडनं कळालं की आपल्याकडे जे जेवळीकर सर आलेले आहेत त्यांची मुलगी आजारी आहे आणि ती वायगावकरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. सर रात्री साडेनऊ वाजता तिथे आले. मला आणि माझ्या पत्नीला एवढा आधार दिला. त्या काळामध्ये आमचं इथं फारसं कोणी ओळखीचं नव्हतं आणि त्यांनी सांगितलं, गौरव, रात्री बारा वाजले, एक वाजला काही अडचण आली तर मला फोन करायचा. त्या दिवशी मला कळालं की उदयगिरीमध्ये असा एक कुणीतरी माणूस आहे की जो आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे आणि त्याचा अनुभव मी मागचे बारा वर्ष झालं घेतोय. सर केवळ माझ्याच बाबतीत असं करतात असं नाही, तर मला राहून राहून त्या लहान मुलाची गोष्ट आठवते. एक लहान मुलगा आपल्या वडिलांना विचारतो की आपण एखादं छोटं घर बांधलं किंवा एखादी झोपडी उभी टाकली तर त्याला सुद्धा खांब देत असतो, खांब. एवढं मोठं आभाळ आहे, त्या आभाळाचा खांब कुठे दाखवा मला. वडिलांना तो प्रश्न विचारतो आणि वडील म्हणतात की कधीतरी तुला दाखवेल. आणि मला असं वाटतं की उदयगिरी नावाचं जे काही आभाळ आहे, उदयगिरी नावाचं जे मोठं शैक्षणिक क्षेत्रातलं एक मोठं गारुड आहे, त्याचा एक आभाळ म्हणजे आभाळा त्या आभाळाचा एक खांब म्हणून स्वामी सर आजपर्यंत काम करत आले. अनेक गोष्टी अनेक जणांना माहीत नसतात म्हणून आपण नको त्या पद्धतीनं व्यक्त होत असतो. आजपर्यंत कनकुरे सरांपासून आता मस्के सरांपर्यंत जेवढे प्राचार्य मी पाहिले त्या सगळ्या प्राचार्यांची ढाल बनून स्वामी सरांनी काम केलं. अनेक गोष्टी अशा असतात की ज्या इतर प्राध्यापकांना किंवा अनेकांना माहीत पण नसतात, त्या परस्पर स्वामी सरांनी मिटवलेल्या असतात. कारण या महाविद्यालय, कुठल्याही महाविद्यालयामध्ये अनेक तरुण तरुणी एकत्र येत असतात शिक्षणाच्या निमित्ताने आणि या वयोगटात ज्या गोष्टी घडायला नको त्या घडत असतात, परंतु त्या निस्तारण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. ही भावना स्वामी सरांसारखे प्राध्यापक आजपर्यंत जपत होते. मला प्रश्न पडतो कधी कधी की ही पोकळी पुन्हा भरून कोण काढेल?
फार मोठी समस्या आहे, कारण स्वामी सर हा केवळ एका विषयापुरता मर्यादित विषय नाहीये, तर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा तो सामाजिक चेहरा आहे. गावामध्ये जे जे काही चांगलं घडतं त्या सगळ्या चांगल्या गोष्टीमध्ये उदयगिरीतला एक व्यक्ती, उदयगिरीतला एक प्राध्यापक म्हणून स्वामी सर तिथे काम करतात. मग ते नगरपालिकेचे शारदोत्सव व्याख्यानमाला असेल, गणेशोत्सवाचे उपक्रम असतील, त्याचबरोबर शांतता समिती कमिटीची बैठक असेल, कितीतरी गोष्टी. म्हणजे कोरोना काळामध्ये आपण आपल्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर पडत नव्हतो आणि स्वामी सर ज्यांचा काही संबंध नाही अशा माणसाच्या अंत्यविधीला उपस्थित राहत होते. याला काय म्हणायचं? हा जो सामाजिक दातृत्व भाव आहे ती उदयगिरीची ओळख स्वामी सरांनी जिवंत ठेवली. आणि मस्के सर ज्याप्रमाणे म्हणाले त्याप्रमाणे केवळ नुसतं बाहेरच करत होते अशातला भाग नाही, तर अनेक विद्यार्थ्यांच्या गळ्यातले ताईत म्हणजे स्वामी सर आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी म्हणून मी त्यांच्यासोबत काम केलं. ते काम करत असताना मला अनुभव आला की सर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आत्मविश्वासाची ज्योत पेटवतात. सर जेवढे असे मृदू आहेत तितकेच कठोर शिस्तीचे पण आहेत. म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी कडक शिस्त पण लावलेली आहे. हे सगळं आम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून राहून राहून असं वाटतं की आता हे काम पुढे कोण करणार, कारण स्वामी सरनी कधी मी का करू असं कधी म्हटलं नाही, मी काय करू असं म्हणून ते प्राचार्यांच्या दालनामध्ये बसायचे. अनेकांना असं वाटायचं की ते प्राचार्यांच्याच केबिनमध्ये का बसतात, हा प्रश्न अनेकांना अनेकांच्या बाबतीत पडतो. परंतु प्राचार्यांना त्या माणसाची काय उपयोगिता असते हे स्वामी सर गेल्यानंतर आता अनेकांना कळेल, जेव्हा तो विषय आपल्यापर्यंत येईल तेव्हा. म्हणून स्वामी सरांचं योगदान जे आहे ते अतुलनीय आहे आणि ते योगदान कुणी भरून काढू शकणार नाही. सर इथून काय घेऊन जात आहेत मला माहिती नाही, पण सरांनी उदयगिरीला खूप काही दिलंय, खूप काही दिले. म्हणजे अनेकांना माहिती नसेल की आपल्या कॅम्पसमध्ये एक डीपी होता. तो डीपी इथून हलत नव्हता, तो हलवण्यासाठी चार लाख रुपये द्यावे लागणार होते, पण स्वामी सरच्या शब्दावरती तो डीपी केव्हा बाहेर निघून गेला कोणाला कळाला सुद्धा नाही. एस पी असतील किंवा डीवायएसपी असतील किंवा पोलीस प्रशासनातलं कोणतंही मोठं पद असेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांसारखी जे लोक असतील, ती सगळी माणसं स्वामी सरच्या घरी जातात. स्वामी सरच्या घरी जातात म्हणजे केवळ त्यांना भेटायला म्हणून जात नाही, तर त्यांचं जे काही योगदान आहे त्या योगदानाची ती दखल आहे. आणि उदयगिरीचं नाव त्यातून मोठं होतं. एखादा व्यक्ती जेव्हा मोठा होत असतो तेव्हा तो केवळ एकटा मोठा होत नसतो, तर त्याच्याबरोबर असणारी त्याची जी संस्था आहे ती सुद्धा मोठी होत असते. म्हणून महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा एक सामाजिक चेहरा म्हणून मी स्वामी सरांकडे बघतो आणि स्वामी सरांचं पुढच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर, मध्यंतरी तुम्ही आजारी जेव्हा पडलात तेव्हा तुमच्या जसं कुटुंबामध्ये एक प्रकारचं गंभीर वातावरण होतं, तसं महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयातल्या अनेक कुटुंबामध्ये गंभीर वातावरण होतं की सर कधी दुरुस्त होतील, कारण सर हे तब्येतीची काळजी घेणारे आहेत. ते सकाळी व्यायाम करतात, योगासनं करतात, अनेक ठिकाणी योगगुरू म्हणून त्यांचं मार्गदर्शन राहिलेलं आहे, योग शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे आणि अनेकांच्या या Udgir परिसरामध्ये अनेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा व्यक्तिमत्व म्हणजे मल्लेश झुंगा स्वामी सर आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून गुरु ठाकूर ज्या पद्धतीने आपल्या कवितेमध्ये म्हणतात, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. सर, आपल्या निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.